एवढ्यांचे प्रवेश झाले. प्रवेशवाले कुठे आहेत? प्रवेश प्रवेश ते कोण राहिलं नाही ना बघा. हे हे मला द्या. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर. आज खरं म्हणजे कार्यकर्त्यांचा उत्साह दांडगा होता आणि नव्या मुंबईत देखील अतिशय आजचा दिवस उत्साहाचा, जल्लोषाचा, जोशाचा होता. परंतु हा कार्यक्रम सुरू होतानाच एक दुर्दैवी बातमी आली. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला, गोळीबार केला आणि जवळपास सत्तावीस अठ्ठावीस लोक त्यामध्ये शहीद झाली. खरं म्हणजे त्या ठिकाणच्या एका प्रगती प्रगती आडनाव जगदाळे, प्रगती जगदाळे या मुलीशी मी फोनवर बोललो. ती पहलगाममध्ये होती. अतिशय रडत रडत मला तिने सांगितलं की माझ्यासमोर माझ्या वडिलांना आणि काकांना नाव विचारलं, धर्म विचारला आणि गोळ्या मारल्या. आणि असे महाराष्ट्रातले देखील अनेक पर्यटक त्या ठिकाणी होते. देशभरातून लोक पर्यटनासाठी काश्मीरमध्ये जातात.
खरं म्हणजे आजचा दिवस दुर्दैवी आहे. हा आपल्या देशावरचा हल्ला आहे आणि सगळ्यात मोठा हल्ला हा पर्यटकांवरचा आहे. खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांच्याच मनात एक संताप आहे, वेदना आहेत आणि दुःखही आहे. ती मुलगी बोलताना तिची अवस्था जाणवत होती की पोलिसांच्या वेशामध्ये आले, नावं विचारली आणि धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या. खरं म्हणजे ही कुठली मर्दानगी? खरं म्हणजे ही मर्दुमकी नाही, हा नामर्दांचा भ्याड हल्ला आहे. आणि असल्या भ्याड कुरापती करणारे अतिरेकी आणि त्यांना पोसणारा पाकिस्तान यांची मस्ती आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री अमित शाह उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. हा खेळ पाकड्याने सुरू केला असला तरी त्याचा the end भारतीय जवान समर्थपणे करतील हा विश्वास आपल्याला आहे. यापूर्वी देखील पुलवामाचा बदला सर्जिकल स्ट्राईक करून घेतला होता. मी एवढंच सांगतो, त्यात प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एक राग आहे आणि पाकिस्तानच्या बद्दल एक चीड आहे. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील ती चीड व्यक्त केली आहे. आणि देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह साहेबांना त्यांनी लागलीच काश्मीरमध्ये पाठवलं. मी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो. आपला एक अधिकारी नोडल ऑफिसर म्हणून त्याची नेमणूक झाली. तिथल्या लोकांना जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलाइज करण्याचं काम देखील आपले लोक करतायत, सेनेचे जवान करतायत.
आणि जे दुर्दैवाने मृत्युमुखी पडले त्यांचं जे काही शव या ठिकाणी आणण्याची व्यवस्था होईल, परंतु मनामध्ये सगळ्यांच्याच पाकिस्तानच्या बद्दल, हे पाकिस्तान दोन हजार चौदा पासून बिळात बसला होता, आता पुन्हा त्यांनी डोक्यात डोकं वर काढलंय. पण या पाकिस्तानची नांगी ठेचल्याशिवाय आपले जवान स्वस्थ बसणार नाहीत हा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आज का हिंदुस्तान मिटाएगा पाकिस्तान का नामो निशान. ये चेतावनी नहीं, ये करके दिखाएंगे हमारे देश के नौजवान, देश के सरहद पे लड़ने वाले जवान. हा विश्वास आपल्याला आहे. आणि आता तर हा नवीन भारत आहे. इस हमले से भारत नहीं डरेगा, पाकिस्तान में घुसकर मारेगा, हे आपलं हा भारत आहे. आणि म्हणून मगाशी देखील म्हणालो, ॲक्शनला रिॲक्शन येईल आणि खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से भारत दिल्याशिवाय राहणार नाही, अशी आपले जवानांची मर्दुमकी आहे. आणि म्हणून या पाकिस्तानला जन्माची अद्दल घडवण्याची आवश्यकता आहे. स्वतःच्या देशाचं बघ. आणि म्हणून मला विश्वास आहे की या देशाचे प्रधानमंत्री अशा पाकिस्तानच्या हरकतीमुळे बेकसूर आपल्या पर्यटकांना गोळ्या घालण्याचं नीच कृत्य केल्यामुळे उद्या पाक व्याप्त काश्मीर पाक व्याप्त काश्मीर देखील घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.